नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही गरकीची व्हिडिओ करणार आहेत. बघूया भेटतात की नाही. चला तर जाऊया. माझ्यासोबत आहेत आई. ह्या बघा, आईने गरकीसाठी काट्या घेतलेल्या आहेत आणि राजा पण आहे सोबत. निवल आहे पाणी. आता बघूया नदीवर जाऊन. हा बघा, पाणी जाम चिखलासारखा येतोय, जाम गडूल आहे आपल्याला खेकड्या. असा पाणी पाहिजे गरकीसाठी. चला तर मंडळी, आम्ही फायनली नदीवरती पोचलेले आहेत आणि जसा पाणी पाहिजे आपल्याला तसंच पाणी आहे, एकदम चिखलासारखा गडूल. आणि आई आणि मी आणि आमच्यासोबत राजा पहिल्या ठिकाणी जिथं आपण गरकीची व्हिडिओ केलेली त्याच ठिकाणी आलेले आहे. ह्या बघा, पहिल्यांदा स्टार्टिंगला आपण आचड्या बांधून घेऊया. आले आले, ही बघा. आपल्याला खेकडी मिळाली. बघा, दुसरी खेकडी भेटली आपल्याला. दोन दोन आपल्याला खेकडे भेटले. द्या सोडते. हे बघा. आली. ही बघा, लगेच पटापट भेटतायत. तीन झाल्या. हे बघा, सोडायचं नावच नाही घे. बाहेर आली तरी तिला कळलं नाही. हे बघा. पुन्हा एकदा ट्राय करतात त्याच ठिकाणी. त्याच ठिकाणी आपल्याला तीन भेटलेली आहे. त्या साईडला लावलेली, पण तिला काय नाही अजून आले. सार्थक पण आला. ओढते पण खेचली का लगेच पलते. इथे खेकडी आहे पण ती येत नाही. छोटी साईजची आली. हे बघा, तिला आपण सोडायची नको ती. बघा, हिला पण आली, एकदम छोटी.
तिकडे लांब टाकायचं.
आणि पाऊस पण बघा किती भरलेला आहे आणि आम्ही अंगावरती काहीच नाही, कापड नाही, छत्री नाही, काही नाही आणलेला.
पानं आणायला पाहिजे Priyanka.
हो.
मोठी मोठी पानं आणायला पाहिजे.
हा बघा पाऊस बघा किती भरलाय. ए तू नको जाव. बघा तिकडे भेटली एकदम छोटी, त्याला खेळायला घेतला.
चिखलात निघाली बिला.
इथे मोठी खेकडी आहे पण ती येत नाही वर.
बाहेर किती तेवढं देव माझ्या का
आले सार्थक साईडला हो. ए पडली ती बघा, दोन आल्या खेकडे. हे बघा गवत काढतोय त्यांना खायासाठी. तर हे बघा पावसाने सुरुवात केली.
गेला.
सार्थकला सागाचा पान दिलेला आहे डोक्यावरती, भिजायला नको म्हणून. इकडे आई दुसऱ्या ठिकाणी गरकी टाकते. हे बघा आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे. ह्या साईडने आपण पुढे गेलो तर परत मागच्या साईडला आलो, पाठी आलो. राजा पाडशील, जाऊ नको पुढं. नाही राई. ही गरकी आपली तोकडी आहे. इकडे सार्थक सागाचा पान घेऊन उभा आहे. छत्री नाही आणला, रेनकोट नाही आणला. आमच्या मागून आला धावत. आणि आम्ही झालाय पाऊस. सार्थकने काढला आमचा सागाचा पान. झाला आता कमी झाला. खायला घेऊन गेली ती. एक मोठी लागली होती पण पाऊस भरपूर होता. पावसाने तर सुरुवात केला परत. बघूया तिकडे गरकीचा काम करतायत, गरकी टाकतायत ते. आला पाऊस. हा बघ, चल सुरुवात झाली. हे बघा, हा बघा मित्रांनो, अचानक पाऊस पण वाढला. पाणी बघा किती झाला. हो चला आम्ही जातोय. जाम अचानक पाणी वाढला. हो. हे बघा आपल्याला.
टोटल आपल्याला एवढ्या भेटल्या खेकड्या, कारण जास्त काय भेटल्या नाही आणि आम्ही थांबलो पण नाही, पाऊस जास्त पडायला लागला.
बघ 100 रुपये
मंडळी आम्ही घरी पोचलेलो आहे आणि परत आम्हाला जायचं आहे. पाऊस थोडा थांबला आहे आणि आम्ही आता रेनकोट घेऊन जाणार आहेत आणि सार्थकला घरीच ठेवणार आहेत. परत आई आणि मी जाते. 4:30 वाजले, 5-6 वाजेपर्यंत आम्ही परत रिटर्न येणार आहे. चला तर जाऊया आता, परत किती भेटतात ते बघूया. बघा असा पाणी वाढला लगेच, त्याच्यामुळे आम्ही घरी कपडे पण बदलून आले, कारण भिजलेली भरपूर आम्ही दोघी पण आणि सार्थक पण भिजलेला, तर त्याच्यामुळं सार्थकला पण घरी सोडली आणि आम्ही पण कपडे चेंज केले, कारण पाऊस पण एकदम गार आहे. बघा पाणी मंडळी असा वाढला भरपूर, जाम वाढला पाणी. पहिला एवढाच होता सुरुवातीला आम्ही आलो तेव्हा, आता अचानक पाणी वाढला, पाऊस पण भरपूर लागला. गरकी टाकून गेलेली अशीच नदीमध्ये, तिला आली वाटतं, आली आहे, मोठी आहे, बिग साईज. ये ही बघा, हो हो, ही बघा कसली साईज आली, आल्या मोठी साईज भेटली. ही बघा आम्ही टाकूनच गेलेली, बघा आले आल्या बोनी झाली बघा, पण छोटी साईज आहे.
घ्यायची
हे बघा छोटी साईज आली. हे बघा, ही बघा बिग साईज, मगाशी जी सुटून गेलेली तीच आली आपल्याला. हे बघा कसली आई आल्या, ही बघा दोन दोन आल्या.
नाही हो काय
छोटी आहे, घ्या. हे बघा मित्रांनो, व्हिडिओ करायला नाही जमली, पण ही बघा 3 नंबर साईज, बिग साईज. तिकडे आई गरकी टाकलेली आहे आईने, हो ती बघा टाकल्या टाकल्या लगेच भेटली. बरी साईज आहे मस्त. हे बघा मस्त साईज भेटली. गावातली ढोरं आली, त्यांचा टाइम झाला, संध्याकाळचं 5:30 झाले. हा काय खोंड त्यांचाच आहे.
आले आज लवकर आले, लवकर आले आज.
हां हे बघा आपल्याला छोटी साईज भेटली त्या ठिकाणी.
ही आपण घरी पोचलेल्या आहेत. आणि ह्या बघा, आपल्या शेवटला भेटलेल्या खेकड्या. ह्या बघा केवढ्या, दाखव सार्थक. ह्या बघा, मी पाला आणलं त्यांना खाण्यासाठी. हे बघा, चावले एकामेकाला. हे बघा तांगळ. मंडळी, आम्ही घरी पोचलेले आहेत आणि कशी वाटली व्हिडिओ होती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.